जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, कालची दादाची बाईट तुम्ही या ठिकाणी पाहिली असेल. तर येणाऱ्या चोवीस मार्चला सकाळी अकरा वाजता निर्णायक महाबैठक अंतरवाली सराटी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो, त्याच्यामध्ये सगळेच आले, शेतकरी, कष्टकरी, वकील, डॉक्टर, शिक्षक, सगळ्यांना विनंती आहे, शाळेत कॉलेजला जाणारे माझे भाऊ असतील, या सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या ताकदीनं येणाऱ्या चोवीस मार्चला अंतरवाली सराटी या ठिकाणी यायचं. जसं आपण चोवीस ऑक्टोबरला या ठिकाणी आलो होतो, अगदी तेवढ्याच ताकदीनं आपण सगळ्यांनी अंतरवाली सराटीला चोवीस मार्चला आपल्याला सगळ्यांना येणं गरजेचं आहे. आपल्याला आपली ताकद, आपली एकजूट पुन्हा एकदा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीनं चोवीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी यायचं आहे. सरकार काय निर्णय घेते हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग आपली एकजूट दाखवण्यासाठी, कारण की ही निर्णायक बैठक आहे, येणाऱ्या आगामी काळामध्ये आपल्याला काय महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहे याच्या संदर्भामध्ये निर्णायक विचार या बैठकीमधून होणार आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांनी मोठ्या सर्वांनी मोठ्या ताकदीनं या बैठकीला येणं गरजेचं आहे. मराठे पुन्हा एकदा कोटीच्या संख्येने या ठिकाणी एकत्र येणार. हे जे म्हणतात ना सरकारमधले की मराठे या ठिकाणी आमच्यावरती खुश झालेले आहेत दहा टक्के आरक्षणामुळे, तर हीच त्यांना दाखवून देण्याची वेळ आलेली आहे आपण खुश आहोत किंवा नाही. सरकार जे सरकारमधले काही लोक आहेत ना, ते म्हणतात ना की मराठे खुश झाले दहा टक्के आरक्षणामुळे. आपण तालुका लेवलला, जिल्हा लेवलला ज्या बैठका झालेल्या आहेत त्याच्यामधून तर दाखवून दिलेलंच आहे की आपण खुश झालेलो नाहीत, परंतु आता आपल्याला मोठ्या ताकदीनं दाखवण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळं चोवीस मार्चला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने येणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्यासाठी गावागावामधून जनजागृत करणं सुद्धा गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना आणि भगिनींना मी विनंती करतो की सगळ्यात पहिल्यांदा आपण गावागावामध्ये या ठिकाणी बैठकींचं आयोजन करा. जाण्या जे तिकडे जाण्याची जे वाहनं आहेत त्या वाहनांची व्यवस्था करा. सगळ्यात महत्त्वाची आहे अभिनय तो कभी नाहीची सिच्युएशन आहे. आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं या या निर्णायक महाबैठकीसाठी आपण सर्वांनी जायचंय, हे मात्र आपण डोक्यात घ्यायचंय. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाण्याची मानसिकता करायची, ती तर ऑलरेडी आपली आहेच आहे. फक्त आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची बैठक याच्या संदर्भात घ्यायची की आपली जाण्याची व्यवस्था कशी करायची आहे. खाण्यापिण्याची व्यवस्था तर वाट वाटाणी होणारच आहेत, आपले मराठा बांधव तिथलचे करणारच आहेत, परंतु आपल्या जाण्याच्या व्यवस्थेसाठीची बैठक तात्काळ येत्या दोन तीन दिवसामध्ये प्रत्येक गावागावामधून या ठिकाणी होणं गरजेचं आहे. तालुका लेवलला जे टीम काम करतात त्या तालुका लेवलवरती काम करणाऱ्या टीमला सुद्धा या ठिकाणी विनंती आहे, जसं यापूर्वी आपण चौदा ऑक्टोबरला सॉरी चोवीस ऑक्टोबर म्हणलं होतं त्याच्या अगोदर मी, पण चौदा ऑक्टोबरला ज्या पद्धतीनं आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी एकत्र आलो होतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला येणाऱ्या चोवीस तारखेला सुद्धा या ठिकाणी एकत्र यायचं आहे. त्यासाठी तालुका लेवलला काम करणारी जी टीम आहे त्या टीमला सुद्धा या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण आजपासूनच या ठिकाणी कामाला लागणं गरजेचं आहे. गावागावामध्ये असणारे जे मराठा बांधव आहेत त्यांना कॉल करा, त्यांच्याशी संपर्क करा, शक्य असेल तर त्या गावामध्ये जाऊन या ठिकाणी छोटेखानी बैठकीचं आयोजन करा. प्रत्येक गावागावामधनं बैठक कशी होईल यासाठी तालुका लेवलला काम करणाऱ्या टीमला विनंती आहे की तुम्ही सगळेजण या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये कशा पद्धतीची बैठक होते यासाठीचा प्रयत्न आपण करायचा आहे. जिल्ह्या ठिकाणी काम करणाऱ्या टीमला सुद्धा विनंती आहे की तालुक्या तालुक्यामध्ये काय वातावरण चाल चालू आहे याच्यावरती सुद्धा या ठिकाणी आपण नियंत्रण ठेवावं. पुन्हा एकदा सांगतो, खास करून गावामध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना विनंती आहे, येत्या दोन दिवसामध्ये प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी बैठकीचं आयोजन करा. आपले किती मराठा बांधव या ठिकाणी तिकडे जाणार आहेत, त्यांच्या जाण्याची व्यवस्था कशी करणार आहोत, या सगळ्या गोष्टीचं चिंतन त्या बैठकीमध्ये करणं गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्वांना माहिती, या अगोदरही आपण खूप वेळा एकत्र आलेलो आहेत, खूप साऱ्या दादांच्या सभाला या ठिकाणी गेलेलो आहेत, त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टीचं नियोजन माहिती आहे. तर त्या पद्धतीचं नियोजन येणाऱ्या चोवीस तारखेला सुद्धा या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला दादांनी हाक दिलेली आहे, त्या त्या हाकेला साथ देणं गरजेचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनं मराठ्यांची एकजूट दाखवण्यासाठी आपल्याला चोवीस मार्चला अंतरवाली सराटी या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना कळकळीची नम्र विनंती की आपण सर्वांनी गावागावामध्ये बैठकीचं आयोजन करून अंतरवाली सराटीला येत्या चोवीस तारखेला कसं जाता येईल त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.